जर आपण बघितली तर कितीतरी हजार बांधव भगिनी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. ते घोषणा देत आहेत, मनोज जरांगे पाटील त्यांना अभिवादन करतायत. आज जरांगे पाटील यांना ही गर्दी बघून मोठा आनंद झालेला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. नेमक्या मनोज जरांगे पाटील यांना काय म्हणायचं आहे, त्यांची मागणी काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून विधिमंडळामध्ये गदारोळ झालेला आहे, याबाबत देखील आपण जरांगे पाटील यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जरांगे पाटील आपल्या सोबत आहे. दादा, मोठ्या प्रमाणामध्ये रॅली निघालेली आहे, धाराशिवमध्ये सुरुवातीपासूनच गर्दी आहे, काय सांगाल?
ही रॅली नाही, ही शीड सरकार करतं त्या अन्यायाची. आपल्या लेकरांना न्याय देण्यासाठी मराठा समाज रस्त्याच्या बाहेर, घराच्या बाहेर पडला, रस्त्यावर आला. किती दिवस अन्याय सहन करायचा? आमच्या आईबापाची पिढी गेली, आमच्या आजोबा पंजोबाची गेली. आमच्या समाजावरती हमेशा आरक्षण असून अन्याय झाला. आता आपल्या नातवावरती होऊ द्यायचा नाही, लेकावरती होऊ द्यायचा नाही, लेकीवरती होऊ द्यायचा नाही. आता खंबीरपणाने लढायचं. बाकीचे जातीचे लोक जर त्यांच्यासाठी जातीसाठी कट्टर आहेत तर आपण का असू नयेत असं मराठा समाजाला आता भावना झाली. मराठा समाजाला दिसतंय की मनोज जरांगे हा मुलगा आपल्या लेकरासाठी जगतोय, लाखो पोरांसाठी जगतोय, गोरगरिबांच्या लेकरासाठी जगतोय, तो मोठं व्हावं म्हणून जगतोय. तर ओबीसीचे नेक लोक एकत्र येऊन, नेते फक्त एकत्र येऊन आपल्या माणसाला घेरलंय, आपल्या मनोज जरांगे पाटलाला घेरलंय, आपलं लेकरू येते आणि लेकराला एकट्याच्या लढाईसाठी सगळी फौज तयार झाली. उघडं पाडायचा प्रयत्न सुरू केला सरकारनं आणि Chhagan Bhujbal नं. तर मग आपण सुद्धा आपल्या लेकराच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आणि मी काय चुकीचं करतो दादा? मी काय चुकीचं नाही करत. माझ्या समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मी संघर्ष करतोय. माझ्या अक्षरशः शरीराची, माझ्या जीवाची पुरी चाळणी झाली. माझं रक्त कमी झालेलं आहे, माझ्या अंगातली ताकद कमी झाली, माझं वजन कमी झालं. मी कधी मरल कधी मरण मलाच माहित नाही. कोणत्या दिवशी मला मरण येऊन जाईल हे सुद्धा मला माहित नाहीये. इतकी भयान वेदना माझ्या शरीरात आहेत. मला माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाहीये. इतकी विदारक परिस्थिती माझी झालेली की तरी मी भेट नाहीये. मी माझ्या समाजासाठी तरी पण लढतो. मी माझ्या मी बघा, मी कट्टर मराठा, मी जातवानी, मी खानदानी माणूस आहे. मी माझ्या समाजाशी गद्दारी नाही करत. मी क्षत्रिय मराठा आहे. एकदा लढायला लागलो मैदानात तर उतरत मागे सरकत नाही पुन्हा. समाजाला वाटतं इतकं कट्टर पोरग आहे, आपल्या लेकरासाठी लढतंय, निष्ठावान आहे. याला अडचणीत आणलंय सगळ्यांनी, सरकारनी. Chhagan Bhujbal सगळे नेते गोळा करून घेरलंय आपल्या पोराला, उघडं करायचं, घरी नाही थांबायचं आता, असं माझ्या मराठा समाजाला वाटतंय. धाराशिवच्या मराठा बांधवांचे मी झी चोवीस तासच्या माध्यमातून मनापासून खरंच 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 मनातून आभार मानतो की यांनी इतकी ताकदीने शक्ती माझ्या पाठीशी उभा केली की त्यांना वाटलंय आपलं लेकरू उघडं पडलं ना, आता नाही भ्यायचं कोणाला. कोणत्या मराठ्याच्या नेत्याने जरी विरोध केला जाऊ नका कार्यक्रमाला तरी जायचं. कोणत्या ओबीसीच्या नेत्याने विरोध केला कार्यक्रमाला रॅलीला जायचं नाही तरी जायचं, अजिबात भ्यायचं नाही. आपले लेकरं मोठे व्हावेत म्हणून ते पोरग लढतंय. म्हणून धाराशिव जिल्ह्यातले मराठे हातातले सगळे कामं फेकून दिले आणि सगळे जसे माय लेकराकडे धावून पळतो, बाप लेकराकडे धावून पळतो, तसे सगळ्याचा सगळा मराठा हातातले कामं फेकून, नोकरदार मराठा, व्यावसायिक मराठा, शेतकरी मराठा सगळ्यांनी कामं फेकून दिले आणि सगळेचे सगळे मायेनं मला आशीर्वाद आणि पाठबळ आणि साथ द्यायसाठी धाराशिवच्या शहराकडं ही लाखानं गर्दी उसळली. पंधरा किलोमीटरचा ही लाईन आहे पूर्ण उभा राहायला कुठेही जागा नाहीये मराठ्यांना. हे मराठ्यांचं प्रेम आहे, मिळाल त्या वाहनानं मराठी एकजूट झाले. म्हणून मी सरकारला सांगतो, माया नादी आणखीन लागू नका. मी तुम्हाला फुटू शकत नाही, मॅनेज होऊ शकत नाही. मला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. मराठा आणि कुणबी एक आहे, गॅजेट तिन्ही पण पाहिजेत, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सुद्धा पाहिजे. मी माझ्या जातीचा आहे, मी ना विरोधी पक्षाचा आहे ना मी सत्ताधाऱ्यांचा आहे, मी माझ्या ओरिजिनल जातीचा आहे आणि मी जातीच्याच बाजूने उभा राहणार आहे. तुम्ही मला गोळ्या जरी घातल्या ना सरकारनं, मी तुम्हाला मॅनेज होत नाही, फुटत नाही म्हणून, तरी मी मरायला भेणार नाही. पण माझ्या जातीचे गोरगरिबांचे लेकरं माझ्या समाजाचे मी मोठे केल्याशिवाय मागं सरकणार नाही. माझे मराठा समाजाला विनंती, असेच ताकदीनं तुम्ही राहा. सरकारने.